Kamala,
हो.
अगं मला एक कप चहा करते का ग?
हो, आणते आणते, थांबा आणते.
हो. चहा आण बाई मला एक.
आणते. हो, तुमची पोरगी बघा तिथं काय करायला लागली.
काय करते?
बघा बाई, आले मी बघू ना, 2 मिनिटं लक्ष द्या. झाला का हो चहा?
हा हा, झालं झालं.
बरं बरं, ठीक आहे. चहा घ्या.
अगं बाई, किती लवकर आणलं ग. ए, अगं काय टाकलं ह्याच्यात?
काय नाही, चहाच केलाय मी. मसाला टाकला उलट तुम्हाला आवडेल असं.
असला काय चहा केला तू?
अहो बाईसाहेब, मी चहाच केलाय. मी चांगलंच केलं होतं हो. तुम्हाला आवडेल असं चहा केलं होतं मी. कसं काय असं झालं?
अगं असला कसला चहा आणि असला कसला मसाला? काय बाई, एक करायला गेलं आणि दुसरंच काहीतरी व्हायला लागले. साधा चहा पण चांगला भेटा नाही मला.
काय झालं?
काय नाही, काय नाही,
द्या.
काहीच नाही झालं. कुठं काय झालं?